रहदारीस अडथळा ठरणाऱ्या व बेशिस्त वाहनं पार्किंग करणाऱ्या वाहनांना शहर वाहतूक शाखेच्या वतीने जामर लावण्यात आले आहे. जामर लावण्यात आलेल्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. बेशिस्त वाहन पार्किंग करून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या शहरातील गरुड कॉम्प्लेक्स, कराचीवाला खुंट चौक परिसरातील वाहनांना जामर लावत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाहनधारकांनी बेशिस्तपणे वाहन पार्किंग करू नये असं आवाहन शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी केलं आहे. शहर वाहतूक शाखेची कमान हातात येताच भूषण कोते यांनी शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्याचं काम केलं आहे. त्यांनी केलेल्या बेधडक कारवायांमुळे शहरातील अनेक भागात वाहनधारक वाहतूक नियमांचे पालन करताना दिसून येत आहे. या प्रसंगी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, पोलीस उपनिरीक्षक विनायक सैंदाने, संदीप पाटील, जितेंद्र आखाडे, भागवत पाटील, भूषण शेटे, विवेक वाघमोडे, मयूर पाटील, विलास मालचे, तौसिफ शेख, मनोहर महाले आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी API कोते, शहर वाहतूक शाखा धुळे. धुळे शहरात जे प्रमुख चौक आहे, त्या चौकांजवळ असलेले शॉपिंग कॉम्प्लेक्स, हॉटेल्स या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था पुरेशा प्रमाणात नसल्यामुळे वाहनधारक नेहमी आपले वाहन हे रोडवर चुकीच्या पद्धतीने पार्क करत असतात आणि त्यामुळे नेहमी वाहतुकीची कोंडी निर्माण होत असते. त्यासाठी आपण त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतो. ई चालन मशीनद्वारे आपण त्यांच्यावर कारवाई करतो. परंतु बरेचसे टू व्हीलर जे आहेत त्या स्क्रॅप असल्यामुळे किंवा त्या लोकांचे कधी त्यांना RTO ऑफिसला जाण्याची गरज नसल्यामुळे ते चालन पेंडिंग असू देतात. ते त्यांना पुन्हा पुन्हा आवाहन करून देखील चालन भरत नाही आणि त्याचा त्यांच्यावर ई चालनचा परिणाम होताना दिसून येत नव्हता. म्हणून या गोष्टीला कुठेतरी लगाम लागावा आणि जे वाहनधारक आहे त्यांना शिस्त लागावी या कामी आम्ही जामर मागवले आहेत, जेणेकरून अशी काही व्हेकल असतील जी विदाऊट पार्किंगच्या ठिकाणी लागली, त्यांना आम्ही ही जामर लावल्यानंतर कमीत कमी त्या वाहन चालकांना तेवढा त्रास होईल की त्यांना रोजच्या ऑफिसला यावं लागेल, दंड भरावा लागेल आणि यामुळे या होणाऱ्या त्रासामुळे तरी ते आपले वाहन पार्किंगमध्ये पार्क करतील किंवा रोडच्या कडेला व्यवस्थित पार्क करतील, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी होणार नाही. ही मोहीम आता यापुढे अशीच चालू आम्ही ठेवणार आहोत आणि याद्वारे मी आवाहन करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की त्यांनी आपली वाहन ही पार्किंगच्या जागेतच पार्क करावी, अन्यथा आपल्याला जामरच्या कारवाईला सामोरे जावं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांकरिता जेल रोड येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. शासनाने मागण्या त्वरित मान्य कराव्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील संघटनेने शासनाला दिला आहे. जिल्ह्यातील रेशन दुकानदारांनी एकत्र येत धरणे आंदोलन केले आहे. एकूण 14 स्वरूपाच्या मागण्यांकरिता संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांकरिता शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र शासन स्तरावरून कुठलीही कारवाई होताना दिसून येत नाही. अन्न नागरी पुरवठा मंत्र्याकडे बैठक होऊनही समस्या न सुटल्याने महाराष्ट्रभरातील 29 जिल्ह्यात 200पेक्षा अधिक तालुक्यात आंदोलन करण्यात येत आहे. या प्रसंगी जिल्हाभरातील रेशन दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा रेशन संघटनेचा अध्यक्ष मधुकर रंगराव पाटील. आमच्या विविध मागण्यांसाठी बऱ्याच वर्षापासून आंदोलन करतो आहोत आणि ते आंदोलन सुरूच राहिलेलं आहे, पण त्याच्यात मागण्या काही पूर्ण होत नाही. आणि त्या मागण्यांसाठी 27 तारखेला तहसील कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. आता 2 तारखेला कलेक्टर कचेरीवर धरणे आंदोलन आहे आणि 7 तारखेला मंत्रालयात, 8 तारखेला मंत्रालयात धरणे आंदोलन आहे. या प्रमुख आमच्या कमिशन वाढ करणे, आम्ही जे KYC करतोय हे आम्हाला 1 रुपया शासनाकडून मोबदला मिळत नाही, त्याचा मोबदला मिळायला पाहिजे. जे डाटा एंट्री केले त्याचे पैसे आमचे प्रलंबित राहिलेले आहेत, ते दिले नाहीत. आणि धान्याचे जे कमिशन वाढ झाली पाहिजे. मागच्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस आम्हाला सचिवांनी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही 50 रुपये वाढ करून देऊ, पण आता जवळजवळ त्या शब्दाला 1 वर्ष पूर्ण झालं, अजून ते 50 रुपये वाढ झाली नाही. म्हणजे आम्ही आमच्या मागण्या प्रत्येक वेळेस त्याच मागण्या आहेत, आमच्या मागण्या काही दुसऱ्या नाहीत, पण त्या मागण्या पूर्ण होत नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक वारंवार तेच आंदोलन करतो आहोत. शासनाजवळ सगळ्यांना देण्यासाठी पैसा आहे, पण ज्यावेळेस रेशन दुकानदार काहीतरी मागायला जातो त्यावेळेस अर्थमंत्री सांगतात की आमच्या तिजोरीत पैसा नाही. आताच चालू बघा अर्थसंकल्प सादर केला, त्यावेळेस त्यांनी घोषणांचा पाऊसच पाडलेला आहे, पण त्याच्यामध्ये 3 घटक त्यांनी वगळून दिले नेमके जे महत्त्वाचे आहेत. ज्या दुकानदारांनी कोरोना काळामध्ये जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस काम केलं त्यांच्यासाठी कुठली योजना यांनी राबवली नाही. त्यावेळेससुद्धा ते आम्ही मागणी केली होती की आम्हाला 50 लाखाचा विमा दिला पाहिजे. जे आमचे दुकानदार कोरोना काळामध्ये ज्या कोरोनामध्ये वारले त्यांना काहीतरी त्यांनी अर्थसहाय्य दिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा असंच आंदोलन केलं होतं, त्यांनासुद्धा असंच दाखवलं. परत बॉर्डरवरचे जे सैनिक आहेत त्यांनासुद्धा अशीच परिस्थिती आज 4 वर्षाचं त्यांनी करून टाकलं. तसेच रेशन दुकानदाराच्या बाबतीतसुद्धा हीच परिस्थिती निर्माण होते. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आमचं धरणे आंदोलन आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे महानगरपालिकेने वाढीव घरपट्टीच्या नोटीस बजावल्यानंतर हजारो नागरिकांनी महापालिकेत हरकती नोंदवल्या आहे. या हरकतींवर सुनावणी घेण्याचे काम आजपासून सुरुवात करण्यात आले आहे. सुनावणीसाठी दररोज दिवसभरात 500 नागरिकांना बोलवण्यात आले असल्याची माहिती मनपा प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे व सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी माहिती देताना सांगितले की धुळे शहरातील पेठ भाग, चाळीसगाव रोड भागातील एकूण 39,400 नोटिसांपैकी 26,070 नोटिसा वाटप झाल्या आहे. यापैकी 4567 नागरिकांच्या हरकती प्राप्त झाल्या आहे. या हरकतींवर 1 जुलै 2024 पासून सुनावणी घेण्याचे काम सुरू झाले आहे. त्यासाठी अधिकारी म्हणून अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, शोभा बाविस्कर, हेमंत निकम, सहाय्यक आयुक्त समीर शेख, सुनावणी अधिकारी म्हणून मधुकर निकुंबे, शिरीष जाधव यांची नेमणूक केली आहे. त्यानुसार हरकतींवर सुनावणी घेण्यात येत आहे. धुळे शहरातील काही नागरिकांना नोटिसा मिळाल्या नसेल त्यांनी महापालिकेत येऊन नोटीस प्राप्त करून घ्याव्यात व त्यावर हरकत असल्यास हरकत घ्यावी, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे व सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी केले आहे.
धुळे शहरातील चाळीसगाव रोड आणि पेठ रोड येथील एकूण 39,000 घरांचा सर्वे पूर्ण झालेला असून आपण त्यांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी आपण 26,000 नोटिसेस वाटप केल्या. त्यानुसार आज 4567 एवढ्या हरकती धुळे महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्या हरकतींवर आपण सुनावणी घेण्यासाठी 1 जुलैपासून आपण कार्यवाही सुरू केलेली आहे. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये 1 जुलैला साधारण दररोज आपण 500 हरकतींची आपण सुनावणी इथं घेत आहोत. काल 1 तारखेला एकूण 500 पैकी 300 हरकती प्राप्त झाल्या होत्या. आज देखील हे काम असं सुरू आहे. सकाळच्या सेशनमध्ये 300 आणि दुपारच्या सेशनमध्ये 200 अशा हरकतदारांना आपण इथे बोलावण्यात येऊन त्यांच्या हरकतीवर सुनावणी घेण्यात येत आहे आणि प्रत्येकाच्या हरकती आपण इथे नोंदवून घेत आहोत. त्यानुसार पुढे डिसिजन घेण्यात येत आहे.
मॅडम, एक
हे 1 जुलैपासून आपण जे सुरू केलेलं आहे, साधारण 4567 हरकती पूर्ण होईपर्यंत ही कार्यवाही सुरू आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील विशेषतः महिर, टेंबे, भडगाव, वर्धाने, नागपूर, लखमापूर, घाणेगाव पैकी रामनगर या गावातील पारंपरिक गुरचरण गायरान वन जमिनीवर होणारे अतिक्रमण त्वरित थांबवा व या गावातील मेंढपाळ, खिलारी, धनगर लोकांविरुद्ध दाखल केलेल्या खोट्या केसेस त्वरित मागे घ्या व वर्धाने, तालुका साक्री, जिल्हा धुळे बीटातील कक्ष क्रमांक 413 मधील 205 हेक्टर जमीन असून फक्त 7 लाभार्थ्यांना दावा पात्र असून उर्वरित 54 दावे अपात्र झाले आहे. 17/202 असून दावेदारांनी जमीन बळकावली असून तरी मेंढी चारण्यासाठी वनजमीन मुक्त करा अशा मागणीचे निवेदन धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने साक्रीचे नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे यांना देण्यात आले आहे. मागण्या मान्य न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने प्रशासनास देण्यात आला आहे. या प्रसंगी रमेश सरक, श्रावण सरक, बाप्पू सरक, रामुडू सरक, पोपट सरक, सुभाष सरक, विठ्ठल गोयकर, गोटू सरक, सुरेश गोयकर, रामदास गोयकर आदी यावेळी उपस्थित होते.
आपल्या साक्री तालुक्यामध्ये वन जमीन व झाड तोडणी मोठ्या प्रमाणात चालू आहे मित्रांनो. आणि फक्त मेंढपाळांचा प्रश्न नाही, मेंढपाळ हे 8 महिने बाहेर गावाला असतो आणि 4 महिने गावावर येतो. गावावर येऊन अतिक्रमधारकांनी पाण्यावर जाणारे रस्ते असतील, जंगलामध्ये मेंढ्या चारण्याची जमीन असेल, ही गावानगावं पूर्ण 100% जमिनी काढण्याचा त्यांनी सपाटा लावला आहे. तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. फक्त हा ठेलारी मेंढपाळ धनगर समाजाचा प्रश्न नाही, प्रत्येकाला ऑक्सिजनची गरज लागली तेव्हा आपण झाडं लावत होतो आणि तेच झाडं तोडण्याचं काम गेल्या 20 ते 25 वर्षापासून या साक्री तालुक्यामध्ये असेल, या धुळे जिल्ह्यात असेल, या महाराष्ट्रामध्ये असेल, पूर्ण झाड तोडायचं काम चालू आहे. आणि शासनाला वेठीस धरून एक जण कमीत कमी 10 ते 15 एकर जमीन काढतो आणि ती जमीन स्वतःची त्यांना शासनाकडून पहिला लाभ भेटलेला आहे, असे व्यक्तीसुद्धा जमीन काढतात. याच्यामुळं आपले गुरंढोरं असतील, गावातले मेंढपाळांच्या समस्या असतील, यांना चारण्यासाठी जागा उपलब्ध नाही राहिली मित्रांनो. आणि त्यांच्या संघटना, आपले काही गोरगरीब मित्र शेतकरी असतील, हे जर जंगलात गेले ढोरं गुरं घेऊन चारायला तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा धाक दाखवतात आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत तुमच्यावर कारवाई करू असं धाक म्हणून आपले शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ आली, मेंढपाळांना उपासमारीची वेळ आली. गेलो सातत्याने आम्ही 10 वर्षापासून निवेदन देत आहोत, कलेक्टरला देतो, तहसीलदारांना देतो, पण ह्या वेळेस मित्रांनो वेगळं निवेदन दिलंय. गेल्या 4-5 दिवसामध्ये याचा जर निर्णय नाही झाला तर आम्ही <coughs> मयूर फाट्यावर 1000 मेंढ्या घेऊन रस्ता रोको करणार आहे मित्रांनो. ज्यांना या रस्ता रोकोमध्ये ज्यांना सहभाग व्हायचंय त्यांना आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्या रस्ता रोकोला सामील व्हा. जर जंगल आपल्याला नाही उरलं तर आपण बैल गुरं असतील, ढोरं असतील, ते आपण चारू शकत नाही आणि पाण्याची सुद्धा उपासमारी येऊ शकते. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहोत. त्यामुळं आजचं ठेलारी मेंढपाळ समाजाचं निवेदन तहसीलदारांना दिलंय.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक तथा धुळे शहराचे रहिवासी देवीदास पाटील यांच्या नकाणे रोड भागातील स्वामीनगरात असलेल्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारत सोनं चांदीच्या दागिन्यांसह दुचाकी लंपास केली आहे. नगरसेवकाच्या घरात चोरट्यांनी डल्ला मारल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. गेल्या एक महिन्यांपासून दवाखान्याच्या कामानिमित्त बाहेरगावी गेल्याची संधी साधत चोरट्यांनी घरात प्रवेश करत हातसफाई केली आहे. कपाटातील एक तोळे सोन्याचा हार, 20 ते 25 हजार रुपये रोख व एक दुचाकी चोरट्यांनी चोरून नेली आहे. असा एकूण लाखोंचा मुद्देमालावर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भारतीय जनता पार्टीने बंजारा समाज बांधवांच्या माध्यमातून श्रावण चव्हाण यांना विधान परिषदेवर घेण्याची मागणी बंजारा समाजाच्या बैठकीत घेण्यात आली आहे. नुकत्याच लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली, मग श्रावण चव्हाण यांना का नाही असा सवाल करत चव्हाण यांना विधान परिषदेवर घेण्याची मागणी बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी धुळ्यात झालेल्या बैठकीत समाज बांधवांनी एकमुखी मागणी केली आहे. याकरिता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व भाजपा नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचे देखील त्यांनी म्हटले आहे. यावेळी बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये 25 विधानसभा क्षेत्र असे आहेत की त्या 25 विधानसभा क्षेत्रामध्ये बंजारा समाजाने ठरवला तोच आमदार होऊ शकतो आणि 57 अशी मतदारसंघ आहेत एकूण की त्या ठिकाणी बंजारा समाज हा निर्णायक आहे. तर आपण विचारत आहात की बंजारा म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण महाराष्ट्रातून कुठून निवडणूक लढवणार का? मित्रांनो, आपण आजपर्यंत बघत आला, थिंक टँक असते ना, त्या ठिकाणी थिंक टँकला जोखीमेच्या याच्यात पाडत नसते संघटना कुठली. तर मी राज्यासह देशभरात अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचं आणि भारतीय जनता पार्टीचं चांगल्या प्रकारे प्रबोधन करत असतो. म्हणून माझी शेवटची आणि अंतिम इच्छा एकच आहे की मला भारतीय जनता पार्टीने मागच्या दारूनच मोठं करावं, निवडणूक लढवण्याची माझी अजिबात इच्छा नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.